मी राजाराम काम भोसले, राहणार खुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. आमच्या आजोबा पहिल्यापासून आमच्या घरात देशी गाय जे 2 1 2 गाय कायमच असायची, खिलार जातीवंत चांगल्या. आणि ती परंपरा पहिल्यापासूनच अशी चालत राहिली. आम्ही ती आजोबा पंजोबा अजून टिकवलं आम्ही ते. पहिल्यांदा आम्ही कालवड घेतली, का कसाबाला चाललेली कालवड घेतली, 500 रुपयाला कालवड घेतली ती लहान कालवड. मग ती ऊसाच्या रानात आम्ही नेले, 2-4 वर्षे उसाच्या रानात गेले होते. म्हणजे कालवड अशी चांगली झाली. तिला आम्ही सिद्धापूर खाणीचा बिराजदारच्या बैलाचा तिला बैल भरवला आणि त्याच बैलाची पैदास म्हणून परत आमच्या दावणीला पहिला बैल झाला. बैलाची जात कसं आहे, कोसा खिलार जे आहे ते कसं आहे, पाय मजबूत, बांधा चांगला, शरीराला काम करणारा, गाया भरवायला चपळ जात आणि कसा आहे गरम रक्ताचा. त्या खाणी म्हणजे असा कोसा खाणीचा बैल असा कडावरच टाईट राहतो. कामाविषयी तुम्हाला सांगतो, गाय भरवायला असू द्या, काय असू द्या, हे जात आहे कशी पायाला मजबूत राहते, बांधा मजबूत, कायम असा ती टाईटच असा कायम राहणार.
पहिला बैल तुम्ही कधी पाळला, कसा पाळला, ते काय कसं?
ती पहिला बैल आपण 500 रुपयाला अशी खटकाला चाललेली कालवड घेतली होती. ती आम्ही उसाला जात होतो. 8 वर्षे ऊसतोडी केली. त्या उसाला जात असताना ती कालवड घेतली आम्ही आणि तिला 2-3 वर्षे चांगली सांभाळल्यावर ती माझ्यावर आल्यावर आम्ही सिद्धापूर खाणीचा बिराजदारचा बैल भरवला आम्ही. त्याच्यापोटी तिला ती वासरू झालं. मग आम्ही असं सांभाळत सांभाळत जसं बरं दिसत दिसत त्याला खाऊ घालत हे करत चुरापेन तुम्हाला सांगतो शेंगदाणा कणिक देत देत असा जरा मजबूत दिसायला आल्यावर आम्ही सांगोला यात्रेत गेलो. सांगोलच्या यात्रेत 30,000ला मागडला. पुन्हा असं दुसऱ्या वर्षी कार्तिक वारीत गेलो, लाख सव्वा लाखाला मागटला. असं वाढत वाढत तुम्हाला सांगतो 5.5 लाखाला आम्हाला घरी अहमदनगरवाल्याशानी घरी येऊन बैल मागटला होता. पण आम्ही कसं होतं, आमच्या घरी जन्मला असल्यामुळं आम्ही त्याची ऐकायचीच इच्छा नव्हती आम्हाला. ते दारातच आम्हाला ते मरेपर्यंत ठेवायचा होता. ते अचानकच असा हे झाला. मग त्यानं तुम्हाला सांगतो, आम्हाला जवळजवळ पंढरपुरावर 5 वर्ष नंबर आला, पहिलाच नंबर. जत 5 वर्ष, इचलकरंजी 2 वर्ष, कोल्हापूर 1 वर्ष, असा जाईल तर नामांकित पहिलाच नंबर घेऊन यायचा बैल. मग ती नाद लागल्यामुळं परत आम्ही सांभाळत मग दुसरा ही बैल परत ती वारल्यानंतर दुसरा घेतला, ती जरा मारायला आला म्हणून ती विकला. ही आता ही आम्ही हे तुम्हाला सांगतो चडचण यात्रेतनं लवंगीमधनं आम्ही घेऊन आलो ही बैल.
आता हे 3 नंबरचा बैल आहे का?
हा तिसरा बैल आहे. ह्याचा बी पहिला नंबर पहिल्यांदाच रेड्या गावात नेला. तुम्हाला सांगतो महालक्ष्मीच्या यात्रेला पहिल्यांदाच पहिला नंबर दिला ह्याला. 4 जातीत 1 नंबर न झाला.
तो पहिला बैल किती दिवस होता घरी?
आपल्याकडे जवळजवळ 8 वर्ष होता, 10 वर्ष होता.
मग त्याला सांभाळा कसा तुम्ही? त्याला त्याची काळजी घ्यायला लागत होती कशी, काय कसं काय करत होता त्याचं तुम्ही?
त्याला तुम्ही आम्ही खाद्य तुम्हाला सांगतो, शेंगपेंड द्यायचो, चुरापेंड द्यायचो, करडी पेंट द्यायचो, आठवड्याला धुणं हे करणं, तुम्हाला सांगतो त्याची व्यवस्था हे करणं, असा ती सांभाळत सांभाळत जे बैल जे वाढला ती एक नंबरनंच बैल असा झाला. मग आम्ही पंढरपुरावर पहिल्यांदाच घेऊन गेलो. खाली वारी भरत होती त्यावेळेला नेलो. तुम्हाला सांगतो माप मोठं देखना बैल असा दिसायला लागला. मला लोक म्हणायला लागले, अरे ही दुसरा बैल ह्याने ह्याच्यात घातला म्हणले. मग आवड सगळे लोकांनी जनावरं नेली म्हणून आम्ही यात्रेला गेलतो म्हणून आम्ही निवडला नेला.
तुम्हाला म्हणजे बैल पाळल्यानंतर तुम्ही त्याचा काय विचार केला होता, बाबा ह्याच्यापासून पैसे मिळतील का नाही मिळतील, म्हणजे त्याचा हेतू काय होता, बैल पाळण्याचा हेतू काय होता तुमचा?
बैल पाळण्याचा हेतू म्हणजे प्रत्येकाची वळू बैल असायची, आपण बी एक नाद करून आपल्या बी दारात नामांकित एक बैल असावा म्हणून आम्ही असा पैसे मिळते तर लोकांची व्यवस्था बी होती, गया लावण्याची, हे करण्याची, भरवण्याची, म्हणून आम्ही एक नामांकित बैल सांभाळला.
तुम्हाला आता ह्याच्यापासून कशा पद्धतीने पैसे मिळतात, किती पैसे मिळतात त्याच्यात?
आम्ही आता जवळजवळ हे आणल्यापासून जवळजवळ 400 गाई भरवली, महाशिवरात्रीपासून आणला आहे. तर ह्याला आता 1,500 रुपये एका गाईला आम्ही घेतो. मग लांबनं येणाऱ्या गाईला इथं 2,000 घेतो, लांबनं येणाऱ्या गाईला 1,500 घेतो. मग त्यांची खाण्याची व्यवस्था, राहण्याची, खायच्या पाणी व्यवस्थित करून त्यांना आम्ही पाठवतो.
कुठून कुठून लोक येतात तुमच्याकडं?
आता आपल्याकडं तुम्हाला सांगतो इकडं पंढरपुराकडून येते ती, इकडून कुंभारी, कोसारी, जत भागातनं रेवणाळ, तुम्हाला सांगतो असं जालन्या खाली असं ह्याच्याकडून अशा गाई येते त्या.
शूट केलं.
कशाला आणाय कालवाड येताना येत की ती तिथं आणू आहे मोर.
काढ.
मोबाईल आता.
थांब, पडू जाणार, थांब.
दमन आणा की.